मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, प्रसिद्ध bailgada मालक तसेच हिंद हिंदकेसरी ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांच्या दावणीला मित्रांनो आज सकाळीच एक नवीन खरेदी झाली होती. ती म्हणजे कलिंदर, आदत किंग कलिंदर हे वासरू मित्रांनो विठ्ठल ना विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांच्या दावणीला मित्रांनो नवीन नंदी मित्रांनो आलेला होता. ती एक नवीन खरेदी सकाळीच मित्रांनो नानांच्या दावणीला मित्रांनो झाली होती. याबद्दल आपण मित्रांनो व्हिडिओ देखील बनवला होता. त्यानंतर मित्रांनो काही वेळापूर्वीच आणखीन एक अपडेट मित्रांनो आपल्याला मिळाले आहे. त्यानुसार विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांच्या दावणीला आणखीन एक मित्रांनो नंदी आलेला आहे. तो कोण आहे आणि कोणापासून घेण्यात आलेला आहे ते देखील आपण आपल्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहणार आहोत. तर मित्रांनो या नंदीचं नाव आहे समर्थ. मित्रांनो समृद्धी कॅटेल फीड यांच्याकडून हा वि समर्थ नावाचा नंदी मित्रांनो विठ्ठल नानांच्या दावणीला मित्रांनो आज रात्री दाखल झालेला आहे. तो मित्रांनो तुम्हाला माहीत असेल, विठ्ठल ड्रायव्हर बुधकर ज्या कंपनीचे पशुखाद्य मित्रांनो विक्री करतात किंवा त्यांच्याकडे जे पशुखाद्य मित्रांनो उपलब्ध आहे त्या कंपनी म्हणजे समृद्धी कॅटल फीड यांच्या दावणीचा मित्रांनो हा समर्थ हा नंदी आहे. आणि हा मित्रांनो आता विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांच्या नियोजनामध्ये पळणार आहे मित्रांनो. आणि हा जोपर्यंत नानांच्या दावणीला कोणतीही एखादी मोठी न खरेदी होत नाही तोपर्यंत हा नंदी मित्रांनो विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांच्या दावणीला राहणार आहे आणि विठ्ठल नानांच्याच नियोजनामध्ये हा नंदी मित्रांनो पळणार आहे. आणि हा नंदी मित्रांनो तुम्हाला येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे? तर मित्रांनो एकोणतीस तारखेला होणाऱ्या पेडगाव फाटी येथील मैदानामध्ये हा नवीन नंदी समर्थ तुम्हाला मित्रांनो पळताना दिसणार आहे. एकोणतीस एकोणतीस तारखेला पेडगाव फाटीला जे मैदान होणार आहे त्या मैदानामध्ये तुम्हाला विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांच्या नियोजनामध्ये हा समर्थ हा नवीन नंदी मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो पाहूया आता कशा पद्धतीचा पळ हा नंदी मित्रांनो दाखवतो आणि आपलं आणि विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचं नाव कुठपर्यंत उंचीपर्यंत नेऊन ठेवतो हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. बघूया आता एकोणतीस तारखेला आपल्याला पाहायला मिळेल हा समर्थ नावाचा नवीन नंदी कशा पद्धतीचा आपला पळ दाखवतोय. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.